akashvanimumbai, Vijaya Sahajrao प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकांची मतमोजणी सुरू. सुरुवातीच्या कलानुसार भाजपा आणि महायुतीतले पक्ष आघाडीवर. लोकसभेत सभापतींविरोधात अविश्वासाचा ठराव मांडण्याचा विरोधकांचा निर्णय. परीक्षा पे चर्चाच्या नवव्या आवृत्तीच्या दुसऱ्या भागात प्रधानमंत्र्यांचा देशभरातल्या विद्यार्थ्यांशी संवाद आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेतून MUMBAI चा संघ बाद. राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि सव्वाशे पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठीच्या मतमोजणीला सकाळी दहा वाजता सुरुवात झाली. सुरुवातीच्या कलानुसार भाजपा आणि महायुतीतले घटक पक्ष आघाडीवर आहेत. आतापर्यंत हाती आलेल्या निकालानुसार सातारा जिल्हा परिषदेत भाजपाने तेरा, शिवसेनेने पाच आणि राष्ट्रवादी CONGRESSने बारा जागा जिंकल्या आहेत. सोलापूरमध्ये भाजपा आठ, शिवसेना एक आणि राष्ट्रवादी CONGRESS एका जागेवर विजयी झाली आहे. लातूरमध्ये CONGRESS एकोणीस, भाजपा अठरा, राष्ट्रवादी CONGRESS दहा तसंच शिवसेना आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाला प्रत्येकी एका जागेवर यश मिळालं आहे. रेणापूर तालुक्यात पानगावमध्ये मनसेचे सुनील नागरगोजे विजयी झाले. या ठिकाणी पंचायत समितीच्या गणातूनही मनसेचे उमेदवार विजयी झाले आहेत. धाराशिवमध्ये भाजपाने आणि शिवसेनेने दहा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पाच आणि राष्ट्रवादी CONGRESSने दोन जागा जिंकल्या आहेत. सिंधुदुर्गमध्ये भाजपा वीस, शिवसेना आठ आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दोन जागांवर विजयी झाला आहे. कोल्हापूरमध्ये महायुतीने चौतीस जागा जिंकल्या आहेत. यात भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी CONGRESS प्रत्येकी दहा जागांवर विजयी झाली असून जनसुराज्य पक्षाने चार जागा जिंकल्या आहेत. महाविकास आघाडीनं आतापर्यंत पंधरा जागा जिंकल्या आहेत. यात CONGRESSच्या तेरा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या दोन जागांचा समावेश आहे. पुणे जिल्हा परिषदेत भाजपने सोळा, शिवसेना चार, राष्ट्रवादी CONGRESSने चोवीस जागा जिंकल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपा आणि शिवसेना प्रत्येकी पंधरा जागांवर विजयी झाले आहेत. तसंच परभणीमध्ये आतापर्यंत हाती आलेल्या निकालानुसार भाजपा तीन, शिवसेना दोन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष चार, राष्ट्रवादी CONGRESS तीन जागांवर विजयी झाले आहेत. रायगडमध्ये भाजपा सहा, शिवसेना आठ, राष्ट्रवादी CONGRESS चार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दोन जागांवर विजयी झाला आहे. रायगड जिल्हा परिषदेत मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले बिरवाडी गटातून विजयी झाले असून आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी थळ गटातून विजयी झाले आहेत. पण मोठे वेणगाव गणातून आमदार महेंद्र थोरवे यांच्या स्नुषा पराभूत झाल्या.
रत्नागिरीत अनेक ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आघाडीवर असून काही ठिकाणी अटीतटीच्या लढती सुरू आहेत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या बारा जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत येणाऱ्या सव्वाशे पंचायत समित्यांसाठी सात फेब्रुवारीला मतदान झालं. जिल्हा परिषदेच्या दोन हजार सहाशे चोवीस आणि पंचायत समितीच्या चार हजार आठशे चौदा उमेदवारांचं भवितव्य आजच्या निकालातून ठरणार आहे. पुणे महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपाच्या मंजुषा नागपुरे तर उपमहापौरपदी आरपीआयचे परशुराम वाडेकर हे बिनविरोध निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शीतल सावंत आणि काँग्रेसच्या अश्विनी लांडगे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे ही निवड बिनविरोध झाली. लातूर महानगरपालिकेच्या महापौरपदी जयश्री सोनकांबळे आणि उपमहापौरपदी स्नेहल उडगे यांची बिनविरोध निवड झाली आहे. लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभार प्रस्तावावर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना बोलू न दिल्याबद्दल लोकसभा सभापती ओम बिर्ला यांना पदावरून हटवण्यासाठी विरोधकांनी ठराव मांडण्याचा निर्णय घेतला आहे. संविधानाच्या कलम चौऱ्याण्णव क अन्वये हा ठराव मांडण्यात येणार आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या दालनात आज झालेल्या विरोधी पक्ष सदस्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला द्रमुक, सपा, राजद, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष, तृणमूल CONGRESS या पक्षांसह इतर विरोधी पक्षांचे नेते उपस्थित होते. आभार प्रस्तावावर विरोधी पक्षनेत्याला सभागृहात बोलू न देणं, भाजपा खासदार निशिकांत दुबे यांच्यावर कारवाई न करणं आणि काँग्रेसच्या महिला खासदारांवर निराधार आरोप करणं याबद्दल बिर्ला यांच्या विरोधात हा ठराव मांडण्यात येईल. दरम्यान लोकसभेत सभापती सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली असून त्यांनी महिला खासदारांचा स्वाभिमान दुखावला असल्याचा आरोप काँग्रेसच्या महिला खासदारांनी केला आहे. याबद्दल निषेध करणारं एक पत्र या खासदारांनी सभापती ओम बिर्ला यांना दिलं. लोकसभेतल्या गदारोळाला CONGRESS जबाबदार असल्याचा आरोप केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी केला आहे. संसद भवन परिसरात ते वार्ताहरांशी बोलत होते. ते म्हणाले की CONGRESS खासदारांच्या बेशिस्त वर्तनामुळे राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरची चर्चाही सभागृहात पूर्ण होऊ शकली नाही. अर्थसंकल्पावरच्या चर्चेत सदस्यांना बोलण्याची संधी मिळाली नाही आणि आवाजी मतदानाने अर्थसंकल्प मंजूर करावा लागला तर त्याला CONGRESS जबाबदार असेल आणि त्याने त्यांचंही नुकसानच होईल, असं रिजिजू म्हणाले. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातल्या आजच्या नवव्या दिवशी लोकसभेचं कामकाज गदारोळामुळे आधी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दोन वाजेपर्यंत तहकूब करावं लागलं. राज्यसभेत केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा सुरू आहे. काँग्रेसचे पी दी चिदंबरम यांनी चर्चेला प्रारंभ केला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या MUMBAI च्या A I R news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी परीक्षा पे चर्चा दोन हजार सव्वीसच्या नवव्या आवृत्तीच्या दुसऱ्या भागात देशभरातल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. दहावी बारावीच्या परीक्षा जवळ येत असल्यानं परीक्षेचा ताण, परीक्षेची तयारी, वेळ व्यवस्थापन तसंच विद्यार्थ्यांनी या परीक्षांना आत्मविश्वासानं कसं सामोरं जावं यावर या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांनी विद्यार्थ्यांशी चर्चा केली. परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम यावर्षी देवमोगरा, कोइंबतूर, राजपूर, गुवाहाटी आणि दिल्लीचा सात लोककल्याण मार्ग या ठिकाणी झाला. साडेचार कोटी विद्यार्थ्यांनी या उपक्रमासाठी मायगव्हच्या माध्यमातून नोंदणी केली होती, अशी माहिती केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने दिली आहे. अजूनही नक्षल चळवळीत राहिलेल्या नक्षलवाद्यांनी शस्त्र टाकून शरण यावं आणि मुख्य प्रवाहात सहभागी व्हावं, असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. त्यांचं पूर्ण सन्मानानं पुनर्वसन होईल याची खात्री सरकार देईल, असंही ते म्हणाले. छत्तीसगडमधल्या जगदालपूरमध्ये बस्तर पंडुम महोत्सवाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना नव्वद लाखांहून अधिक घरांचं वाटप करण्यात आल्याची माहिती केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री मनोहर लाल यांनी आज राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या तासात पुरवणी प्रश्नांच्या उत्तरात दिली. ही योजना दोन हजार पंधरामध्ये सुरू करण्यात आली होती आणि देशभरात आत्तापर्यंत एकूण एक कोटी बारा लाख घरांना मंजुरी देण्यात आली आहे, अशी माहिती लाल यांनी आपल्या उत्तरात दिली. MUMBAI मेट्रोच्या दोन बस मार्गिकेवरच्या पाचही स्थानकांना इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिलकडून पर्यावरणपूरक संकल्पना आणि नाविन्यपूर्ण बांधकामासाठी सर्वोच्च दर्जा देण्यात आला आहे. देशभक्त एन जी आचार्य उद्यान, डायमंड गार्डन मेट्रो स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मेट्रो स्थानक, बीएसएनएल मेट्रो स्थानक, मानखुर्द मेट्रो स्थानक आणि MAHARASHTRA नगर मंडळे मेट्रो स्थानक या स्थानकांना प्लॅटिनम रेटिंग मिळालं आहे. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेतून MUMBAI चा संघ बाहेर पडला आहे. उपांत्यपूर्व फेरीत कर्नाटकनं MUMBAI ला चार गडी राखून पराभूत केलं. MUMBAI तल्या शरद पवार क्रिकेट अकादमीच्या मैदानावर झालेल्या सामन्यात नाणेफेक जिंकून MUMBAI नं फलंदाजीचा निर्णय घेतला. MUMBAI नं पहिल्या डावात एकशे दहा तर दुसऱ्या डावात तीनशे सत्याहत्तर धावा केल्या. कर्नाटकनं पहिल्या डावात एकशे त्र्याहत्तर धावा केल्या आणि दुसऱ्या डावात सहा गडी गमावून तीनशे पंचवीस धावांचं लक्ष्य गाठलं. के एल राहुलच्या एकशे तीस आणि रविचंद्रन स्मरणच्या नाबाद त्र्याऐंशी धावानं कर्नाटकचा डाव सावरला. या विजयामुळं कर्नाटक उपांत्य फेरीत पोहोचला आहे. जम्मू काश्मीर आणि उत्तराखंडच्या संघानंही उपांत्य फेरीत स्थान मिळवलं आहे. आंध्र प्रदेश आणि बांगलादेश यांच्यात उपांत्यपूर्व फेरीतला सामना सुरू असून त्यातला विजेता उपांत्य फेरीत पोहोचेल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांची मतमोजणी सुरू. सुरुवातीच्या कलानुसार भाजपा आणि महायुतीतले पक्ष आघाडीवर. लोकसभेत सभापतींविरोधात अविश्वासाचा ठराव मांडण्याचा विरोधकांचा निर्णय.
परीक्षा पे चर्चाच्या नवव्या आवृत्तीच्या दुसऱ्या भागात प्रधानमंत्र्यांचा देशभरातल्या विद्यार्थ्यांशी संवाद आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेतून MUMBAI चा संघ बाद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.